यावर्षी आपल्याकडं सर्वदूर भुईमुगाची पेरणी चांगल्या पद्धतीनं झालेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये आपलं पीक पंचवीस ते तीस दिवसामध्ये आहे आणि बऱ्याच ठिकाणी पीक हे पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये आहे. पण सध्या स्थितीमध्ये मित्रांनो आपल्या पिकामध्ये पानं खाणारी जी अळी आहे हिचा जो अटॅक आहे हा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. जवळपास जिंतूर, शेनगाव, पुसद, हिंगोली, औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये आपल्याला सध्या स्थितीमध्ये या अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आज आपण भुईमुग पिकामध्ये पानं खाणारी अळी म्हणजेच स्पोडोप्टेरा लिटुरा या अळीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना सध्या स्थितीमध्ये जो अळीचा प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो भुईमुग पिकामध्ये पानं खाणारी अळी याच अळीला स्पोडोप्टेरा लिटुरा या नावानं देखील ओळखलं जाते. तसंच तंबाखू कटवर्म किंवा कॉटन लीफवर्म या नावानं देखील या अळीला ओळखलं जाते. तर मित्रांनो सध्या स्थितीमध्ये भर दिवसा आपल्याला ती अळी आपल्या भुईमुगामध्ये दिसत नाही आणि रात्री आठ नऊ वाजता आपल्याला अळीचा जो अटॅक आहे आपल्या भुईमुगामध्ये सर्व दूर आपल्याला तो पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या अळीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे आणि कुठल्या चार पद्धतीने आपण या अळीचं नियंत्रण करू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या अळीबद्दल सविस्तर माहिती मिळेल आणि तिला कमी खर्चामध्ये नियंत्रित करण्यासाठी तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो स्पोडोप्टेरा लिटुरा ही लेपिडोप्टेरन वर्गातील सर्वात महत्त्वाची बहुभक्षीय निशाचर कीड आहे आणि या अळीमुळं जवळपास सोयाबीन, तंबाखू, कॉटन, टोमॅटो, वटाणा, पत्तागोबी, फुलगोबी, भुईमुंग, तूर, हरभरा, मक्का, एरंडी, ज्वारी, भेंडी या सर्व पिकांमध्ये ही अळी आपल्याला आढळते. तसंच मित्रांनो इतर एकशे वीस वनस्पतींमध्ये ही अळी आपल्याला आढळते. ही अळी महाराष्ट्रासह भारतामध्ये सर्व राज्यांमध्ये आढळते. तसं मित्रांनो या अळीचं जीवनचक्र हे चार स्टेजमध्ये पूर्ण होते. पतंग, अंडी, अळी आणि कोश, नंतर पतंग. तर या पद्धतीनं ही अळी आपलं जीवनचक्र पूर्ण करत असते. या अळीचं जवळजवळ चोवीस ते छत्तीस दिवसाचं जीवनचक्र आहे. सरासरी बत्तीस दिवसामध्ये ही अळी तिचं जीवनचक्र पूर्ण करत असते. पतंग राखाडी रंगाचा असतो. तसंच मादी ही नरापेक्षा थोडीशी मोठी असते आणि मादी एका वेळी अडीचशे ते तीनशे अंडे देत असते. पतंग अवस्थेमध्ये ही जवळपास चार ते पाच वेळा अंडे घालत असते. तसंच मित्रांनो अंडी दिसायला पिवळट पांढरी असतात आणि पानाच्या खालच्या बाजूला दिली जातात आणि यामधून तीन ते चार दिवसाला आळी निघत असते. आणि तसंच आळी जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण वाढते आणि या काळामध्ये पाच ते सहा वेळा ती कात टाकत असते. पूर्ण वाढ झालेली आळी काळपट हिरवट रंगाची असून त्यावर काळे चट्टे असतात आणि पूर्ण वाढ झालेली अळी मातीत तसंच पालापाचोळ्यामध्ये कोश अवस्थेमध्ये जात असते आणि कोश तपकिरी रंगाचा असून जवळपास सात ते आठ दिवसामध्ये त्यामधून पुन्हा पतंग निघत असतो. तर मित्रांनो, या पद्धतीनं ही पानं खाणारी अळी आपलं जीवनचक्र पूर्ण करत असते. तर सर्वात मोठा प्रश्न आपल्या शेतकऱ्यांमध्ये असा पडतो की ही अळी आपण कशी ओळखायची. जर कलरच्या हिशोबाने जर पाहिलं तर ही अळी जवळपास इतर अळ्यासारखी दिसते, त्यामुळं हिला ओळखायला थोडीशी अडचण निर्माण होत असते. तर हिला आपण कशा पद्धतीनं ओळखायचं? तर अळीचा रंग काळपट, हिरवट आणि राखाडी रंगाचा असतो आणि यावर काळे ठिपके असतात. आणि अळीच्या तिसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला यावर काळे चट्ट्यांऐवजी मानेवर दोन ठिपके आणि पाठीमागं शेवटी दोन बारीक चट्टे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि कपाळावर उलटा वाय आपल्याला या ठिकाणी दिसत असतं. हे लक्षणं जर आपल्याला दिसले तर आपण समजून चालायचं की ही पानं खाणारी अळी म्हणजेच spodoptera litura ही अळी आहे. तर मित्रांनो, या अळीचं व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे? तर या अळीचं आपल्याला एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला रासायनिक व्यवस्थापनावर होणारा जो खर्च आहे तोही टाळता येईल आणि जास्त दिवस आपल्याला हिला टाळता येईल. कारण काय का ही जी अळी आहे ही सतत बत्तीस दिवसांना आपल्या पिकामध्ये ही येत राहणार आहे. म्हणजे अंड्यापासून तर पतंगापर्यंत ही बत्तीस दिवसामध्ये हिचं जीवनचक्र पूर्ण करणार आणि सतत ही आपल्या पिकामध्ये येत राहणार आहे. आणि हिला जे होस्ट पीक आहेत, म्हणजे आता सध्या भुईमुंग आहे पण येणाऱ्या काळामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे किंवा आजूबाजूला टोमॅटो आहे, भेंडी आहे, तर या पिकामध्ये ती येत राहणार आणि आपल्या पिकाचं नुकसान करत राहणार आहे. त्यामुळं आपण याला एकात्मिक पद्धतीनं जर नियंत्रण केलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. तर या किडीची प्रजनन क्षमता ही जास्त असल्यामुळं झपाट्याने हिची वाढ होते आणि त्यामुळंच आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये चार पद्धती आहेत. पारंपरिक पद्धत आहे, यांत्रिक पद्धत आहे, तसंच जैविक पद्धत आहे आणि रासायनिक पद्धत आहे. तर मित्रांनो, या चार पद्धतीनं जर आपण आपल्या या किडीचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला कमी खर्चात आणि जास्त दिवसाचं नियंत्रण मिळू शकते. तर मित्रांनो, यामध्ये आपण पहिली स्टेज म्हणजेच पारंपरिक पद्धत. तर पारंपरिक पद्धतीनं आपण ज्यावेळेस आपलं पीक घेणार आहे तर त्यावेळेस पीक घेण्यापूर्वी आपण जे रान नीट करतो यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्याला दोन वेळेस शेत आपलं नांगरून घ्यायचं आहे. तर या पारंपरिक पद्धतीमध्ये फायदा काय होतो तर ते जमिनीमध्ये जे पडलेले जे कोश आहेत हे कोश क्रशिंगमध्ये म्हणजे मातीला माती घासून त्या ठिकाणी ते नष्ट होतात किंवा ते उघडे पडून आपले जे पक्षी आहेत या पक्ष्यांसाठी ते अन्न तयार होतात. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की उन्हाळ्यामध्ये दोन वेळेस नांगरणी करून घ्यायची आहे. तसंच पारंपरिक पद्धतीनं एक आपण दुसरी पद्धत आहे की आपण किडीचा जर अटॅक आपल्या भागामध्ये जर जास्त दिसत असेल तर किडीला सहनशील असणाऱ्या ज्या वाणाची आपण निवड करायला पाहिजे, म्हणजे यामध्ये पण आपल्याला खर्च थोडा तिथं कमी होऊ शकतो. तसंच मित्रांनो, यांत्रिक पद्धत, यांत्रिक पद्धतीमध्ये आपण सुरुवातीला जे आपल्या शेतामध्ये आळी असेल किंवा कोश असतील किंवा अंडीपुंज असतील हे आपण वेचून नष्ट करू शकतो. तर हे आपण यांत्रिक पद्धतीमध्ये पहिला स्टेप आपल्याला ही करावं लागते. तसंच पीक पंधरा ते वीस दिवसाचे झाल्याच्या नंतर आपल्या एका एकराच्या क्षेत्रामध्ये आठ ते दहा कामगंध सापळे आपल्याला लावून घ्यायचे आहे, जेणेकरून हे जे फिरते पतंग आहेत हे आपल्या सापळ्यामध्ये अटकतील. मित्रांनो, एक जरी पतंग अटकला तर समजून चला अडीचशे ते तीनशे भविष्यामध्ये येणाऱ्या अडीचशे ते आळ्याचं नियंत्रण आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं, पीक पंधरा ते वीस दिवसाचं झाल्याच्या नंतर आपल्या पिकामध्ये आठ ते दहा आपल्याला कामगंधे सापळे लावून घ्यायचे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण दुसरी पद्धतही करू शकतो, जसं सोयाबीन असेल किंवा कापूस असेल या ठिकाणी आपण आणि पंधरा ते वीस पक्षाची पक्षी थांबे आपण या ठिकाणी करायचे आहे. त्यामुळे काय होईल की पक्षी आपल्या पिकामध्ये येऊन थांबतील आणि त्यामुळं पण त्या ठिकाणी आपल्याला आळीचं नियंत्रण करण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. सध्या स्थितीमध्ये भुईमुंगामध्ये तर याचं नियंत्रण आपण पक्षी थांब्यामुळे होणार नाही, कारण ती आळी आपल्याला दिवसा दिसत नाही, ती रात्री दिसत आहे. पण सोयाबीन असेल किंवा कापूस असेल त्या ठिकाणी आपण याचं नियंत्रण करू शकतो. तसंच मित्रांनो, तिसरी पद्धत, तर तिसरी पद्धत ही जैविक पद्धत आहे. जैविक पद्धतीमध्ये आपण आपलं पीक उगून आल्याच्या नंतर आठ दहा दिवसामध्येच नीम तेलानं आपल्या पिकाची फवारणी करायला पाहिजे, किंवा यामध्ये S L N P V नावाचा जो व्हायरस आहे पाचशे एल ई याचा एक एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला फवारा करायचा आहे. किंवा यामध्ये जी मित्र बुरशी आहे नोमुरिया रिलाई या नावाच्या बुरशीला आपल्याला चार एम एल प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. या दोन्हीमुळेही आपल्या पिकामध्ये येणारी पानं खाणारी जी अळी आहे स्पोडोप्टेरा लिटोरी ही आपल्याला कंट्रोल करण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, शेवटची आणि चौथी पद्धत म्हणजे रासायनिक पद्धत. तर मित्रांनो, रासायनिक पद्धतीमध्ये आपल्याला काही कीटकनाशक आहे की ज्याची आपल्याला फवारणी करायची आहे, पण ह्या तीन पद्धती आपण जर सुरुवातीला जर अवलंबल्या तर यामुळं आपल्याला रासायनिक पद्धतीमध्ये जो येणारा खर्च आहे तो कमी करण्यासाठी चांगली मदत होत असते. तर रासायनिक पद्धतीमध्ये आपण जो कीटकनाशकाचा वापर करतो तर याआधी आपल्याला लक्षात घ्यायचं, पिकामध्ये एका झाडावर तीन ते चार आळ्या आपल्याला दिसायला लागल्या तर त्यावेळेस आपण रासायनिक पद्धतीचा वापर करायला पाहिजे, कारण ह्या आधीच्या ज्या पद्धती आहेत या पद्धतीमध्ये आपल्याला शंभर टक्के नियंत्रण मिळेल याची शाश्वती नसते, त्यामुळे आपल्याला शेवटी रासायनिक पद्धतीचा वापर करायचा असतो. तर मित्रांनो, रासायनिक पद्धतीचा वापर करायचा झाला तर यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशन म्हणजेच नोवेल आपल्याला पन्नास एम एल प्रति दहा ते बारा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला रात्री आळी दिसल्याच्या नंतर भुईमुंगामध्ये फवारणी करायची. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू जी याचा वापर आपल्याला अर्धा किलो पंचवीस किलो युरियामध्ये किंवा रेतीमध्ये मिसळून आपण फेकून याच्यावर जर स्प्रिंकलर जोडले तरी आपल्याला रात्री येणारी जी आळी आहे ही थोडी कव्हर होण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण क्विनॉलफॉस तीस एम एल सोबत इमामेक्टिन दहा ग्राम या पद्धतीने जर आपण फवारणी केली तरी आपल्याला ही आळी कव्हर होण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण एक्सपोनस सतरा मिली प्रति एकर या प्रमाणात घेऊन जर फवारणी केली तरीसुद्धा आपल्याला ही आळी कंट्रोल होण्यासाठी मदत होत असते. ज्यावेळेस आपण हे कीटकनाशक वापरतो तर हे कीटकनाशक आपल्याला दिवसा मारण्याऐवजी रात्री आठ साडेआठच्या नंतर आपल्याला मारावं लागतील, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगलं नियंत्रण मिळेल. तसंच मित्रांनो, यामध्ये क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के तसंच पाच टक्के सायपरमेथ्रिन कंटेंट असलेलं सुपर स्ट्रॉंग याचाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. चाळीस मिली सोबत आपल्याला इमामेक्टिन दहा ग्राम म्हणजेच एम्पावर हे जरी आपण घेतलं तरी आपल्याला या अळीचं नियंत्रण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, हे जे कीटकनाशक आहेत हे कीटकनाशक आपल्याला अळी या कीटकनाशकाच्या संपर्कात येईल या पद्धतीने आपल्याला फवारणी करायची आहे. म्हणजे आपण जर फवारणी दिवसा केली तर याचे रिझल्ट आपल्याला येणार नाही, त्यामुळे आपल्याला ही फवारणी रात्री अळी बाहेर निघाल्याच्या नंतर करायची आहे. अळी रात्री जवळपास साडेनऊच्या नंतर जवळजवळ शंभर टक्के निघणं चालू होत असते. सुरुवातीला साडेसात वाजता ते आठ वाजता आपल्याला अळी थोड्या प्रमाणात बाहेर निघणं चालू होते, पण साडेनऊ ते दहा वाजता जर तर या ठिकाणी आपल्याला अळी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं बाहेर दिसणं चालू झालेली आहे. तर त्यावेळेस आपण जसं जसं आपलं वावर भिजल तसं तसं त्या पद्धतीनं आपण फवारणी करून घ्यायला पाहिजे. तर, तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण spodoptera litura या अळीचं जर व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला ही कंट्रोल होण्यासाठी चांगली मदत होणार आहे. आणि मित्रांनो, या चारही पद्धती जर आपण वापरल्या तरच आपण कमी खर्चामध्ये या अळीचं व्यवस्थापन करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण भुईमुंगामध्ये ही अळी पाहत आहे, भविष्यामध्ये हीच अळी आपल्याला आपल्या सोयाबीनमध्ये आणि कापसामध्ये पण मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. आणि याची जी जीवनचक्र आहे हे खूप फास्ट आहे, याची जी प्रजनन क्षमता ही खूप फास्ट आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की भुईमुंगामध्ये आपण कंट्रोल करून चालणार, येणारे जे पीक आहे या पिका पिकामध्ये पण आपल्याला हिला नियंत्रण करायचं आहे, त्यामुळे आपल्याला या चारी पद्धतीचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, भुईमुंग पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं याबद्दलची सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील ते एकदा पाहून घ्या. आणि आपल्या पिकामध्ये पहिली फवारणी तसंच दुसरी फवारणी कोणती करायची त्याबद्दल सविस्तर माहितीचे व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. तसंच आपला भुईमुंग मोठ्या प्रमाणामध्ये उधळतो, तर भुईमुंग उधळण्याचे काय कारण आहेत आणि त्याच्यावर काय उपाय त्याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तसंच मित्रांनो, आपण इतरही पिकाबद्दल सविस्तर माहिती या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो, तर त्यासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा पाठवा, जेणेकरून या अळीचं नियंत्रण करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.